नमस्कार मंडळींनो, कशी काय, बरे आहेत ना? हे बघा, न्यू व्लॉगमध्ये स्वागत आहे. नव हे बघा, पावसाचे ढग आलेले आहेत. ते बघा, पाऊस पडणार आज. बघा, पावसाचे ढग आलेले आहेत. इकडे गुरा चरवायला लावलेले आहेत. बघा, तर खाली आहेत दोन तीन गुरं. अजून भात कापायचे आहेत तशीच. पिवला पिवला दिसतोय ना, ते भात आहे. हे बघा. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. हा बघा मित्रांनो, पाऊस आलेला आहे. पाऊस बोललो ना मगाशी, पाऊस येणार आहे. बघा, पाऊस आला. हा बघा, तुमच्यासाठी व्हिडिओ आहे. पाऊस येणार. बघा, पाऊस पडायची उपका झाले. बघा, उपका टिपकं पडतायत. बघा, पडायला सुरुवात झाली टिपकं टिपकं.